Hello friends, welcome back to our channel. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की सगळ्यांना आठवतो तो थंडगार मठ्ठा आणि ह्याच मठ्ठ्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूया रेसिपी. मठ्ठा करण्यासाठी इथं आपण दोन वाटी दही घेऊया. हे घरीच लावलेलं दही आहे आणि ह्याच्यामध्ये आपण चार वाटी पाणी ॲड करूया. मठ्ठा असतो तो थोडासा पातळ असतो, त्यामुळं इथं चार वाटी पाणी आहे ते यूज केलेलं आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आणि रवीच्या साहाय्याने छान असं हे घुसळून घ्यायचं, म्हणजे ह्याचं आपल्याला tak करून घ्यायचं आहे. एकजीव छान करून घ्यायचं रवीच्या साहाय्याने. जर घरी tak अवेलेबल असेल तर त्याचासुद्धा वापर इथं तुम्ही करू शकताय. आता इथं tak आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं थोडंसं, एक मिरची, जिरं अर्धा चमचा हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मिक्सरमधून हे बारीक वाटून घेताना ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे, त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता मिक्सरमधून वाटून झालेलं आहे, पाणीसुद्धा आहे. आता एक गाळणी घ्यायची आणि गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं, म्हणजे ह्यातला जो अर्क आहे तो फक्त आपण या ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, बाकीचं एकत्र करून घ्यायचं नाही आहे, आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून तयार झालेलं आहे. आता जर वाटलं की मीठ कमी पडलेलं आहे तर इथं तुम्ही मीठ परत एकदा ॲड करू शकताय. हे छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा पिठी साखर ॲड करायची आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती ॲड करून घेऊया आणि थंडगार टेस्टी मठ्ठा आहे तो तयार झालेला आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपीजमध्ये मठ्ठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये मठ्ठ्याची रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आहे ते मिळू शकेल. आणि उन्हाळा स्पेशल रेसिपीजमध्ये आम्ही ज्या बाकीच्या रेसिपी बघित बनवलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. Thank you for watching.